तर नमस्कार मित्रांनो, सकाळी मी उठान चाललेल्या ढोरा सोडूक सड्यावरती
पंढरीचा वास चंद्रभागे स्नान.
आणि माझ्याबरोबर माझो पार्टनर पण होतो. तर रस्तो संपल्यावर ही लागता आमची मोठी घाटी. ह्या संपल्यानंतर वरती आमचो सडो असा. सकाळी सड्यावर पोचा पोचा सर म्हणजे साडेसात पावणे आठ झाले आणि तसा हिमार पण चालू झालेला थोडा थोडा. जसं मी माघाराकडे इलेला ढोरांका समजला तर त्यांनी पाय आपटूक चालू केल्यानी. जशी ढोरा गोट्यातनं बाहेर पडली तवसर त्यांनी मॉर्निंग वॉक आपला चालू केल्यानी. मग मॉर्निंग वॉक होईसर त्यांचा तोपर्यंत म्हटला मी शान भरून घेतोय. तवसर माझा पार्टनर सावळीत बसून वारो खाय होतो. गोट्यातनं बाहेर इलय तर बघलंय तर ही आते इल्ली आपलो मागासारखो करू. तिच्याबरोबर वाईच वगत गजाली मारलंय आणि मग मी गेलंय ढोरा बघू. तर ढोरा आमची हडे खाली बावळीत इली होती. मग म्हटला ढोरा चरतो तर हत तर मग आपण जाऊया आणि सावळीत वारो खाऊया थोडा वेळ. मग आम्ही ह्या फणसाखाली बसा गेलोय आणि ह्या फणसाखाली एकदम मस्त थंडगार हवा पण लागता. जसे बारा वाजले तसं हिमार पण कडक झालेला. मग ढोरांका धुतलंय आणि बांधूक घेऊन गेलंय. तर ही होती गावाकडची सकाळ. व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक, कमेंट, शेअर नक्की करा.